नमस्कार मित्रांनो, मी Ganesh Mankar Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर उद्या आदिवासी विभागाचा पेपर आहे आणि 17, 19, 21ला पुन्हा आपला लेखा कोषागाराचा पेपर आहे. पुन्हा मध्ये जे आहे तर ते 15, 16 एप्रिलला जे आहे आदिवासीचे आणखी राहिलेले पेपर जे आहे तर ते होणार आहेत. या पेपरशी निगडीत असलेले जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते म्हणजे चालू घडामोडीचे प्रश्न, ते आपण सेशनच्या माध्यमातून जे आहे तर ते कव्हर करणार आहोत. तर जे कोणी उमेदवार हे लाईव्ह स्वरूपात बसतील त्यांनी लाईव्ह स्वरूपात उत्तर द्यावं. त्याच्यानंतर जे कोणी रेकॉर्डेड फॉर्ममध्ये हा व्हिडिओ बघणार असेल तर त्यांनी काय केलं पाहिजे, त्यांनी व्हिडिओ जेव्हा प्रश्न आपण घेतो, प्रश्न स्टॉप केल्यावर कमेंट बॉक्समध्ये तुमचं उत्तर देण्याचा तुम्ही प्रयत्न करायचा नक्कीच, आणि तशाच माध्यमातून तुम्हाला जो आहे तर तो अभ्यास करायचा आहे. तर ऑलरेडी आपलं पहिलं सेशन आहे, पहिल्या सेशनला तुम्ही खूप चांगला असा प्रतिसाद दिलेला आहे व्ह्यूजच्या माध्यमातून, तर आपण त्याच्यासाठीच हा दुसरं सेशन जे आहे तर ते आज आपण घेत आहोत. चला तर आता आपल्याला लगेच जे आहे तर ती सुरुवात करायची आहे. जे कोणी लाईव्ह आले असतील त्यांनी एकदा कमेंट करून द्या. चला, पहिला प्रश्न आपला सुरू होतोय. खालीलपैकी कोणते विधान अलीकडील आरबीआयच्या घोषणेनुसार बरोबर आहे? म्हणजे नुकतेच आरबीआयने रेपो रेट संदर्भात एक घोषणा केलेली आहे. तर नुकतीच आरबीआयची जी बैठक झाली होती तर त्याच्यामध्ये आरबीआयने कोणती घोषणा केलेली त्याच्या संदर्भातला जो आहे तर तो प्रश्न आपल्याला इथं होता. चला, काहींचं 3, काहींचं बी. बघा, याचं उत्तर आहे रेपो दरात 0.25% कपात केलेली आहे. तर ही 5 वर्षांनी केलेली आहे. 5 वर्षात कधीच आतापर्यंत आरबीआयने अशा पद्धतीची कपात जी आहे तर ती केलेली नव्हती. आणि रेपो रेट लक्षात घ्या, प्रश्न आला तर रेपो रेट हा अशा पद्धतीचा दर असतो की ज्या दराने आरबीआय बँकांना कर्ज देते.
आता मला सांगा, जर यांना RBI ने जर कमी दरात बँकांना कर्ज दिले तर बँक पुन्हा जे ग्राहक असतात तर त्या ग्राहकांना देखील कमी दरात कर्ज देऊ शकते. तुमच्या होम लोनचे जे हप्ते आहेत तर ते कमी होऊ शकतात, लोनचे हप्ते कमी होऊ शकतात. तर याच्यासाठी RBI ची एक पतधोरण समिती असते. प्रश्न येतो, पतधोरण कोण ठरवतं? तर पतधोरण ठरवण्याचा अधिकार हा RBI ला असतो, हे लक्षात ठेवा. 5 ते 7 फेब्रुवारी 2025 दरम्यान ही जी बैठक आहे तर ती घेण्यात आलेली होती. या निर्णयाअंतर्गत आधी जो रेपो रेट होता 6.50% तो आता किती झालेला आहे मित्रांनो? 6.25%. जर विचारलं रेपो रेट किती आहे तर 6.25% हे उत्तर आपल्याला माहिती जे आहे तर ते असणं गरजेचं आहे. पुढे जाण्याआधी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही देखील लेखा कोषागारे तसेच प्लस आदिवासी विकास विभागाच्या भरतीची तयारी करत असाल तर त्याच्यासाठी 100 प्लस टेस्टचा समावेश असलेली ऑनलाईन टेस्ट सिरीज आपण लॉन्च केलेली आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला हे सर्व प्रश्नांचा समावेश बघायला मिळेल. ऑनलाईन पद्धतीने असणार आहे. याच्यामध्ये मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, अंकगणित व बुद्धिमत्ता असे सर्व विषय तुम्हाला बघायला मिळतील. अधिक माहितीसाठी या नंबरला कॉल करू शकतात किंवा इथं जे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी हे जे ॲप आहे ते डाउनलोड करू शकतात. भविष्यात येणाऱ्या सर्व सरळ सेवा, महानगरपालिका, तलाठी, नगर परिषद अशा पद्धतीच्या एक्झामची जर तुम्ही तयारी करत असाल तर तुमच्यासाठी आपली ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच असणार आहे सरळ सेवेसाठी. त्याची प्राइस आपण फक्त 199 रुपये जे आहे तर ती ठेवलेली आहे. ज्या उमेदवारांना फुल फ्लेज बॅच जॉईन करायची असेल तर ते बॅच नक्की जॉईन करू शकतात. चला पुढचा प्रश्न आहे, महत्वाचा प्रश्न आहे बघा. करप्शन परसेप्शन इंडेक्स 2024 मध्ये भारताचा क्रमांक कितवा होता? महत्वाचा निर्देशांक आहे हा. भारताचा क्रमांक कितवा होता? याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो 96. भारताचा क्रमांक आहे तो 96 होता. करप्शन परसेप्शन इंडेक्स म्हणजे भ्रष्टाचार निर्देशांक हा जो आहे हा ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनल या संस्थेद्वारे प्रकाशित केला जातो. बघा संस्था आहे हा 11 फेब्रुवारी 2025 रोजी यांनी हा अहवाल प्रकाशित केलेला आहे. याच्यामध्ये 180 देशांचा समावेश होता, ज्याच्यामध्ये भारताला 38 एवढे गुण मिळवलेले आहेत आणि भारताचं स्थान हे 96व्या स्थानावर आहे. 2023 मध्ये भारताचं स्थान हे 93 होतं, म्हणजे यंदा भारताची 3 स्थानांची घसरण झालेली आहे. या अहवालानुसार भारतात करप्शन हे वाढलेलं आहे असं आपल्याला दिसतं. भारतासोबतच म्हणजे 96 ही जी रँक आहे तर ही रँक गांबिया आणि मालदीव या दोन देशांची देखील आपल्याला इथं बघायला मिळते. ओके, पुढचा प्रश्न आहे, ब्लूमबर्गने जाहीर केलेल्या आशियातील 20 सर्वात श्रीमंत कुटुंबे 2025च्या याच्यात प्रथम क्रमांकावर कोणती कुटुंब आहे, कोणती फॅमिली आपल्याला इथं बघायला मिळते? याचं जे उत्तर आहे तर ते आहे रिलायन्स इंडस्ट्रीज जे कुटुंब आहे तर ते आशियातील सर्वात 20 कुटुंबांच्या यादीत हे प्रथम स्थानावर आहे. हा अहवाल ब्लूमबर्ग लिमिटेड ही जी संस्था आहे या संस्थेकडून प्रकाशित करण्यात आलेला आहे. या अहवालानुसार रिलायन्स कुटुंबाची जी प्रॉपर्टी आहे ती आहे 90.5 बिलियन डॉलर एवढी संपत्ती त्यांनी सांगितलेली, 90.5 बिलियन डॉलर एवढी संपत्ती त्यांनी इथं जे आहे तर ते सांगितलेली आहे. पुढचं, USGBCच्या लीड 2024 यादीत भारताचे जागतिक क्रमांक कोणता आहे? बघा, भारताचे स्थान आहे तिसरे. आता हे USGBC नेमकं काय आहे बघा, United States Green Building Council. Green building जी बनते, ग्रीन बिल्डिंग म्हणजे काय, ग्रीन कलरची बिल्डिंग नाही, अशी बिल्डिंग बनवताना ज्यावेळी पर्यावरणाला कमीत कमी हानी पोचते अशी ती ग्रीन बिल्डिंग, त्याचं हे काउन्सिल आहे. यांनी फेब्रुवारी 2025 मध्ये लीड म्हणजे काय, leadership in energy and environment design 2024 साठीचं top 10 देश आणि प्रदेश यांची जी आहे तर ते यादी त्यांनी जाहीर केलेली होती. या यादीमध्ये त्यांनी भारताला जे आहे तर ते तिसरं स्थान दिलेलं आहे, थर्ड रँकिंग जे आहे तर ते त्यांनी इथं दिलेलं आहे. नेक्स्ट 5 नंबरचा प्रश्न, IATAच्या 2025च्या अहवालानुसार 2024 मध्ये देशांतर्गत प्रवासी लोड फॅक्टर मध्ये पहिले स्थान कोणत्या देशाने मिळवले आहे?
योग्य उत्तर आहे भारत. IATA म्हणजे काय? इंटरनॅशनल एअर ट्रान्सपोर्ट असोसिएशन यांनी 2025 मध्ये प्रकाशित केलेल्या आंतरराष्ट्रीय प्रवास बाजारी कामकीर्द डेटा या नावाने या अहवालात त्यांनी पॅसेंजर लोड फॅक्टर म्हणजे PLF याचा तपशील दिलेला आहे. भारताने 2024 मध्ये 86.4% PLF सह प्रथम क्रमांक जो आहे तर तो पटकवलेला आहे. दुसऱ्या स्थानावर आपल्याला अमेरिका हा देश बघायला मिळतो आणि तिसऱ्या स्थानावर आपल्याला चीन हा जो देश आहे तर तो या अहवालानुसार बघायला मिळतो. 6 नंबरचा क्वेश्चन, फोर्ब्सच्या 2025च्या अहवालानुसार जगातील सर्वात शक्तिशाली देश कोणता आहे? बघा, कोणीतरी छान कमेंट केली की ऑब्व्हियसली अमेरिकाच. तर याचं उत्तर आहे सी, अमेरिका. फोर्ब्सने 2025 मध्ये जगातील टॉप 10 शक्तिशाली देश यांची यादी प्रकाशित केली आणि याच्यानुसार अमेरिकाने 30.34 ट्रिलियन डॉलर GDP सह याच्यात प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. बघा, इथं जर आपण पाहिलं, अमेरिका हा आपल्या पहिल्या स्थानावर जो आहे तर तो दिसतो, चीन दुसऱ्या स्थानावर, रशिया तिसऱ्या स्थानावर, UK चौथ्या स्थानावर, जर्मनी पाचव्या स्थानावर, भारत 4.27 बिलियन GDP सह 12व्या स्थानावर इथं भारताला स्थान जे आहे तर ते इथं देण्यात आलेलं आहे. जगातील सर्वात व्यस्त विमानतळ 2025 मध्ये कोणते होते? जगातील सर्वात व्यस्त विमानतळ.
याचं उत्तर आहे दुबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, UAE. अहवाल प्रकाशित केला होता ल्युटन यांनी फेब्रुवारी 2025 मध्ये. भारतामधून कोणतं विमानतळ नंबर 1 आहे? तर नवी दिल्ली इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ, जे जागतिक क्रमांकावर किती आहे? 8व्या स्थानावर आपल्याला इथं बघायला मिळतं. महत्वाचा प्रश्न आहे, पंचायती राज विकास निर्देशांक 2024 मध्ये प्रथम क्रमांक कोणत्या राज्याने मिळवलेला आहे? महाराष्ट्र उत्तर दिलेलं आहे काहींनी, पण महाराष्ट्र हे उत्तर नसून त्याचं योग्य उत्तर आहे कर्नाटक. पंचायती राज मंत्रालयाने 13 फेब्रुवारी 2025 रोजी State of Devolution to Panchayat in State हा अहवाल जो आहे तर तो प्रकाशित केलेला होता. कोणी? पंचायती राज मंत्र्यांनी. याच्यामध्ये कर्नाटक पहिलं, केरळ दुसरं, तामिळनाडू तिसरं आणि आपलं महाराष्ट्र मात्र चौथ्या स्थानावर आपल्याला पाहायला मिळतात. कमी क्रमांक मिळवणारी राज्य जर पाहिली तर ती होती दादरा नगर हवेली आणि पॉंडुचेरी आणि लद्दाख ही या केंद्रशासित प्रदेशांचा आपल्याला क्रमांक लागतो. पुढचा प्रश्न आहे, Times Higher Education World Reputational Ranking 2025 नुसार जगातील सर्वाधिक प्रतिष्ठा असलेले विद्यापीठ कोणते? याचं उत्तर आहे Harvard University. World Reputational Ranking 2025 हे टाइम्स हायर एज्युकेशन या जागतिक शैक्षणिक संस्थेने प्रकाशित केलेलं आहे. अमेरिकेतील हार्वर्ड विद्यापीठ हे जगातील सगळ्याधिक रेप्युटेशनल युनिव्हर्सिटी जे आहे तर ते बनलेले आहे. पुढचं, फ्युचर ब्रँड इंडेक्स 2024 नुसार जागतिक स्तरावर सर्वाधिक प्रतिष्ठा असलेला ब्रँड कोणता आहे?
याचं उत्तर आलेलं आहे सॅमसंग. खूप लोकांनी ट्राय केलं की ऍपलचं जास्त असेल, तर याचं उत्तर आलेलं आहे सॅमसंग. बघा, फ्युचर ब्रँड इंडेक्स 2024 ही जगातील आघाडीच्या कंपन्यांना ब्रँड मूल्य, प्रतिष्ठा आणि विश्वासार्हतेच्या आधारावर एक यादी तयार करते. यामध्ये दक्षिण कोरियाची आपली सॅमसंग ही कंपनी पहिल्या क्रमांकावर आपल्याला इथं बघायला मिळते. भारतातील रिलायन्स इंडस्ट्री या यादीत दुसऱ्या क्रमांकावर असून ही एकमेव भारतीय कंपनी आहे की जी टॉप 5 मध्ये आपल्याला पाहायला मिळते. बघा, तुमची ऍपल जी आहे तर ती मात्र तिसऱ्या स्थानावर आहे, नायके चौथ्या स्थानावर, ASML पाचव्या स्थानावर आपल्याला इथं बघायला मिळते. दुसऱ्या स्थानावर रिलायन्स आणि पहिल्या स्थानावर आपलं सॅमसंग. पुढचं 2024 Burgundy private Hurun India 500 list नुसार भारतातील सर्वात मौल्यवान कंपनी कोणती आहे? चला, चुकलं तरी ट्राय करत चला. याचं उत्तर आलेलं आहे रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड. हे आपल्याला प्रथम भारतातील सर्वात मौल्यवान कंपनी जी आहे तर ती बघायला मिळते. फोर्ब्स 2025 नुसार जगातील सर्वात श्रीमंत महिला कोण आहे? जगातील सर्वात श्रीमंत महिला. उत्तर आहे Alice Louise Walton. Alice Louise Walton हे यांचं नाव आपल्याला बघायला मिळतं. या भारतातील सावित्री देवी जिंदाल आहेत, जिंदाल स्टील म्हणून मोठी कंपनी पण आहे त्यांची, त्या 7व्या क्रमांकावर आहेत जगात. या यादीत 7व्या क्रमांकावर आपल्याला जे आहे तर ते बघायला मिळतात. 31 जानेवारी 2025 रोजी भारतातील किती नवीन पाणथळ भूमींना रामसर स्थळ म्हणून मान्यता देण्यात आली? 31 जानेवारीला.
उत्तर आहे 4 रामसर स्थळ ऍड करण्यात आली. कोणती कोणती स्थळ आहेत बघा. सकरकोटई पक्षी अभयारण्य कुठे आहे? तामिळनाडूमध्ये. खेरथंगल पक्षी अभयारण्य तामिळनाडूमध्ये. कोचोपल्ली वेटलँड हे सिक्कीम मधील पहिलं रामसर स्थळ पण आहे, सिक्कीम मधील पहिलं. त्याच्यानंतर उधवा तलाव हे झारखंड, हे पण झारखंड मधील पहिलं रामसर स्थळ आहे. हे 3 नंबरचं आणि 4 नंबरचं हे महत्वाचं आहे. आपल्या भारतातील जे तामिळनाडू राज्य आहे त्यात सर्वाधिक 20 रामसर स्थळ आहेत मित्रांनो. 20 रामसर स्थळ नुसार ते पहिल्या क्रमांकावर भारतात बघायला मिळतं. जगात भारत जो आहे तर तो रामसर स्थळांच्या बाबतीत तिसऱ्या क्रमांकावर पाहायला मिळतो. सगळ्यात जास्त युकेचं 176, मेक्सिकोला 144 आपल्याला इथं बघायला मिळतात. आशिया खंडात पण भारतातच सगळ्यात जास्त आपल्याला रामसर स्थळ जे आहे तर ती बघायला मिळतात. नेक्स्ट, IFFI 2024 साठी कंट्री ऑफ फोकस म्हणून कोणत्या देशाची निवड करण्यात आलेली आहे? कंट्री ऑफ फोकस म्हणून याचं जे उत्तर आहे ना तर ते आहे ब्राझील. ब्राझील. पुढचं, 19 फेब्रुवारी 2024 रोजी सिंगापूर येथील IALA महासभेत भारताला कोणत्या पदावर निवडण्यात आलेले आहे? कोणत्या पदासाठी भारताची जी आहे तर ती निवड झालेली आहे? बरोबर आहे, भारताची उपाध्यक्ष म्हणून लक्षात घ्या, आंतरराष्ट्रीय सागरी एड्स टू नेव्हिगेशन संघटनेच्या तिथं उपाध्यक्षपदी जी आहे तर ती निवड झालेली आहे. हिंद महासागर परिषद 2025 कोणत्या देशात आयोजित करण्यात आली होती? महत्वपूर्ण प्रश्न आहे मित्रांनो, हिंद महासागर परिषद 2025.
याचं योग्य उत्तर आहे, बरोबर आहे, ओमान. तर 8वी हिंद महासागर परिषद ही 16 ते 17 फेब्रुवारी दरम्यान मस्कत, ओमानची राजधानी, तर तिथं ही आयोजित जे आहे तर ते करण्यात आली होती. भारताचं प्रतिनिधित्व केलं होतं एस जयशंकर, जे भारताचे परराष्ट्र मंत्री देखील आहेत. पुढचं, FATFच्या फेब्रुवारी 2025च्या अधिवेशनात खालीलपैकी कोणता देश ग्रे लिस्ट मध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे? यांची वेगवेगळी लिस्ट असते, ग्रे लिस्ट असते. चला, FATF ही फार महत्वाची संघटना आहे. याचं उत्तर आहे लाओस. दोन देशांना या लिस्टमध्ये ऍड करण्यात आलेले, लाओस आणि दुसरा देश आहे आपल्या जवळचा नेपाळ. आता हे काय ऍड करण्यात येतं, जेव्हा कुठलाही देश मनी लॉन्ड्रिंग किंवा दहशतवादासाठी फायनान्स करतो त्या देशांना या लिस्टमध्ये जे आहे तर ते टाकण्यात येतं. 19 ते 21 फेब्रुवारी 2025 दरम्यान पॅरिस, फ्रान्स येथे ही FATF financial action task फोर्सची बैठक जी आहे तर ती भरवण्यात आलेली होती. 2025 मध्ये खालीलपैकी कोणत्या तीन देशांनी Economic Community of West African States ECOWAS मधून माघार घेतलेली आहे? महत्वपूर्ण प्रश्न असणार आहे मित्रांनो, इकोवास मधून माघार घेतलेली आहे. ABCD यामध्ये पण तुम्ही तुमचं उत्तर जे आहे तर ते देऊ शकतात. याचं उत्तर आहे नायजर, माली आणि बुर्किना फासो यांनी आफ्रिकेतील संघटना इकोवास, त्याला म्हणतात Economic Community of West Africa States, यांमधून जे आहे तर ती माघार त्यांनी नुकतीच घेतलेली आहे. मिस वर्ल्ड 2025 किताब कोणी जिंकलेला आहे? मे बी याला मिसेस वर्ल्ड असं काहीतरी करतात ते, म्हणजे लग्न झाल्यानंतरच्या ज्या महिला असतात ते त्यांच्यासाठी ही स्पर्धा असते MRAS. याचं उत्तर आहे शेगोनेले, दक्षिण आफ्रिका, लास वेगास. आणि हा किताब पटकवणारी ती पहिली, लक्षात घ्या, पहिली कृष्णवर्णीय दक्षिण आफ्रिका महिला ठरलेली आहे. ओके, पुढचं, पहिली बिमस्टेक युवा शिखर परिषद 2025 कुठे पार पडली व त्याची थीम काय होती? मेन कुठे पार पडली हे जरी कळलं ना तर पुढचं या आपल्याला सॉल्व्ह करायची काहीच गरज पडणार नाही.
बरोबर आहे, गांधीनगर हे उत्तर आलेलं आहे. तर गांधीनगर येथे होती, थीम होती youth as a bridge for intra BIMSTEC exchange. BIMSTEC युवा परिषद 7 ते 11 फेब्रुवारी गुजरात मधील गांधीनगर इथं जे आहे तर ती भरवण्यात आलेली होती. पंतप्रधान सूर्य मुफ्त बिजली योजनाचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? बघा, योजनेवर तुम्हाला माहिती प्रश्न येतात. याचं उत्तर आहे 2027 पर्यंत 1 कोटी कुटुंबांना दरमहा 300 युनिट फ्री वीज उपलब्ध करून देणे. मग फ्री वीज कशी, तर त्याच्यासाठी सोलर जे आहे तर ते द्यावं लागेल. सायक्लोन 2025 हा भारत आणि कोणत्या देशांदरम्यानच्या संयुक्त दलांचा सराव आहे? सायक्लोन हा सराव भारत आणि कोणत्या दोन देशांदरम्यान आयोजित केला जातो? चला, बरोबर उत्तर दिलेलं आहे भारत आणि इजिप्त यांच्यामधील विशेष दलांचा हा जो आहे तर तो सराव असतो. एकुवेरिन 2025 हा लष्करी सराव कोणत्या दोन देशांमध्ये पार पडतो किंवा पार पडला आहे? बघा, भारत तर आहेच, पुढचा कोणता देश आहे? चला, याचं उत्तर आहे मालदीव. मालदीव मधून एकुवेरियन हा सराव जो आहे तर तो आयोजित करण्यात आलेला होता 2 ते 15 फेब्रुवारी दरम्यान. धर्मा गार्डियन 2024 हा सराव कोणत्या दोन देशांमध्ये पार पडतो? धर्मा गार्डियन, बरोबर आहे, भारत आणि जपान यांच्यामध्ये जो सराव पार पडतो त्याला आपण धर्मा गार्डियन सराव जो आहे तर तो म्हणत असतो. आणि हा आता शेवटचा प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला जे आहे तर ते कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. ओके, याचं उत्तर आम्ही देणार नाही, याचं उत्तर ज्याचं योग्य असेल कमेंटमध्ये त्याच्या कमेंट्सला आपण हार्ट जे आहे तर ते देणार आहोत. Okay, BBC Indian sport woman of the year 2024 पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तत्पूर्वी उद्या तुमच्यापैकी कोणाचा पेपर आहे का आदिवासीचा? त्या आदिवासी विकास विभागाचा पेपर आहे गृहपालचा, गृहपाल अधीक्षक, गृहपाल अधीक्षक सुमित.
तुम्ही मला मेसेज करा या नंबरला, माझ्या नंबरला 84 21 15. तुम्हीच सर तुम्ही व्हॉट्सअपला जे आहेत तर ते मेसेज करा या नंबरला, आणि ज्यांचा पेपर असेल त्यांनी या नंबरला मला व्हॉट्सअपला मेसेज करा की उद्या माझा जो आहे तर तो गृहपाल अधीक्षकचा पेपर आहे. कारण ते तुमचे इनपुट्स हे फार गरजेचे असतील, कारण की त्यानंतरच आपल्याला भविष्यात म्हणजे नेमकं चालू घडामोडी कशावर विचारलं जात आहे, कोणत्या महिन्यावर विचारलं जात आहे, कोणत्या घडामोडी इथं विचारल्या जात आहे, तर ते कळल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही ना. पुढचे जे आपले सेशन्स असतील त्या सेशनसाठी आपल्याला बघावं लागणार आहे की उद्याच्या पेपरमध्ये प्रश्न हे कशावर विचारले जात आहेत. तर तुमचे जर इनपुट्स व्यवस्थित पद्धतीने आम्हाला मिळाले तर त्या पद्धतीने आपण येणाऱ्या आपल्या कॉन्टेंटमध्ये जे आहे तर ते नक्की बदल करू शकतो. म्हणून ज्यांचा उद्या पेपर असेल तर त्यांनी याबाबत नक्की मदत करणे की प्रश्न कसे विचारले जात आहेत, काठिण्य पातळी काय आहे, तर त्याच पद्धतीने जे पुढचे, कारण की पुढच्या आदिवासी पेपरमध्ये गॅप आहे ना, तर तेवढ्या गॅपसाठी आपण हे नाही, ही चालू घडामोडीची जी सिरीज आहे ना आपली लेखा कोशागारे, यालाही कामात येणार आहे. हे जे आपण प्रश्न घेतले हे काही IBPS ला विचारलं तर असं काही लिहिलेलं नाही आहे. हे तुमचे adivasi vikas vibhag bharti, lekha koshagar या दोघांना कामात येणार आहे. पण उद्या फक्त आपल्याला एवढं कळून जाणार आहे की नेमकं फोकस कशावर आहे त्यांचा चालू घडामोडींचा, म्हणजे क्रीडावर आहे, योजनेवर आहे, का आदिवासी विकास विभागाचे जे विशेष असे प्रश्न विचारले जातात त्यांच्यावर आहे. तर त्याच्यासाठीच हे जे आहेत तर ते गरजेचे. ज्यांचा पेपर भविष्यात असेल त्यांनी हा नंबर सेव्ह करून ठेवा. तुमचा पेपर झाल्यावर किंवा पेपरच्या आधी नक्की तुम्ही जे आहेत तर ते इथं मेसेज करून ठेवू शकतात. ओके, तुमचे काही सजेशन्स असतील तर ते देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत चला. चला या प्रश्नाचं तुम्ही उत्तर द्या. आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.